आज या ठिकाणी साने गुरुजी प्राथमिक विद्यालय लातूर या शाळेचा गेल्या तीन महिन्यापासून पगार झाला नाही, म्हणून लोकशाहीच्या पद्धतीनं नाविलाजाने हे उपोषण या ठिकाणी या शिक्षकांना करावं लागतंय. खरं तर साने गुरुजी प्राथमिक विद्यालय ह्या शहरातली एक चांगली शाळा, जवळजवळ बाराशे विद्यार्थी या शाळेमध्ये आहेत, सगळे शंभर टक्के आधार कार्ड आहेत, गुणवत्तेमध्ये नंबर एक वर आहेत. परवा माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी या शाळेचं खूप खूप कौतुक केलं. एक तास या शाळेच्या कार्यक्रमामध्ये मॅडम उपस्थित होत्या. एका बाजूला चांगली गुणवत्ता देऊनही जर शिक्षकाचा पगार होत नसेल तर या महाराष्ट्रातलं हे फार मोठं दुर्दैव आहे आणि म्हणून शिक्षकांना पगारासाठी उपोषण करावं लागतं, हे लातूरचं फार मोठं दुर्दैव आहे. एका बाजूला गुणवत्तेचं सार्वत्रिकरण ही सगळी टीम माझी शिक्षकांची करते आहे, अहोरात्रपणे काम करते, तर आपण वीस टक्के चाळीस टक्के पगार देतो, तो जर तीन तीन महिने देत नसो तर या ठिकाणी आता सणासुदीचे दिवस आहेत, लक्ष्मी आहेत, गणपती आहे, त्यामुळं या शिक्षकाची उपासमार होत आहे आणि म्हणून लोकशाहीच्या मार्गाने हे आंदोलन या ठिकाणी सुरू आहे. वेतन अधीक्षक यांनी सांगितलं आता की एकच कोटी बजेट आलं होतं. मी म्हणालो एक कोटी बजेट आलं तर ते सगळ्यांना द्यायला पाहिजे होतं ना, परंतु ते आमच्या शाळेला वगळून बाकीच्या शाळेला दिलं, हा एक मोठा अन्याय आहे आणि म्हणून या अन्यायाचा कुठंतरी त्याची दखल शासनानं घ्यावी यासाठी हे लोकशाहीच्या मार्गानं आम्ही उपोषण आरंभलेलं आहे.
यापुढील काय मा- आपलं आ-
आपल्यामार्फत सांगू इच्छितो की आंदोलनाचा पहिला टप्पा आहे, तात्काळ याची प्रशासनाने दखल घ्यावी, तात्काळ अनुदान द्यावं, अनुदान द्यावं, पगाराचं अनुदान द्यावं. तो शिक्षकांचा काम केलेल्या लोकांचा हक्कच आहे. नाही ऐकलं तर हे पुढला टप्पा, पुढला आंदोलनाचा टप्पा माननीय उपविभागीय कार्यालय, शिक्षण उपसंचालक कार्यालय लातूर या ठिकाणी आंदोलनाचा दुसरा टप्पा राहील आणि त्यानंतरही काम नाही झालं, पगार नाही झाला तर माननीय आयुक्त शिक्षण पुणे या ठिकाणी आमरण उपोषण हे सगळे शिक्षक करणार आहेत, अशा प्रकारचा आपल्यामार्फत हा इशारा मी देतो आहोत.
तर यामध्ये शासन जबाबदार आहे की कर्मचारी जबाबदार आहेत असं वाटतं तुम्हाला? म्हणजे
या ठिकाणी आम्हाला असं वाटतं की बजेट मागायची जबाबदारी ही प्रशासन प्रमुख म्हणून वेतन अधीक्षकाची आहे. लातूर जिल्ह्यामध्ये किती शिक्षक काम करतात याची सगळी आकडेवारी त्यांच्याकडे उपलब्ध आहे. दर महिना किती वेतन लागतं तेही मागायची जबाबदारी त्यांची आहे आणि मग जे वेतन आलं ते सुद्धा सगळ्यांना समान वाटलं पाहिजे, परंतु काही शाळांना मागं ठेवायचं आणि काही शाळांना अगोदर करायचं हे काही नियमबाह्य म्हणजे समान काम समान दाम किंवा समानता या सूत्रामध्ये बसत नाही, म्हणून ह्याला जबाबदार वेतन अधीक्षक लातूर हे आहे.
सर, उपोषणासाठी वेतनासाठी शिक्षक तर उपोषणाला बसलेच आहेत, पण असं फार कमी बघायला मिळतं की संस्थाचालक उपोषणाला बसले शिक्षकाबद्दल, तर याबद्दल काय सांगाल?
अगदी तुमचा प्रश्न चांगला आहे, तुमचं अभिनंदन. खरं तर मी जेव्हा या शिक्षकाकडून चांगल्या कामाची अपेक्षा करतो, गरिबाचे सर्वसामान्याचे लेकरं गुणवत्तेमध्ये आले पाहिजेत आणि ते तुम्ही सुद्धा येऊन माझी शाळा बघू शकता. अतिशय प्रामाणिकपणाने हे शिक्षक काम करतात. मी गुणवत्तेचा भोक्ता आहे. जेव्हा मी गुणवत्तेचं काम अपेक्षा करतो त्यावेळेस दुसऱ्या बाजूनं त्यांना पगार सुद्धा नेहमी झाला पाहिजे, हेही माझी जबाबदारी आहे. आणि म्हणून लातूर पॅटर्नमध्ये आम्ही जेव्हा गुणवत्तेमध्ये एवढं मोठं काम करतो त्यावेळेस त्यांच्या हक्काच्याही सोबत आम्ही राहिलं पाहिजे, तरच हे चांगलं टिकून राहील. म्हणून मी आज शिक्षकांच्या सोबत आहे.
साने गुरुजी प्राथमिक विद्यालय लातूर या शाळेचे दिनांक नऊ नऊ चोवीस नुसार निवेदन प्राप्त झालेले आहे. सदरील निवेदनानुसार जुलै दोन हजार चोवीसपासून वेतन न मिळाल्यामुळे आम्ही उपोषणात बसणार आहोत असे मुख्याध्यापक व तेवीस शिक्षकाचे निवेदन प्राप्त झाले आहे. त्यानुसार आम्ही डायरेक्टर साहेबांना पत्र लिहिले आहे दिनांक बारा नऊ दोन हजार चोवीस रोजी. तसेच आज उपोषण पेंडालमध्ये जुलै व ऑगस्ट दोन हजार चोवीस या दोन महिन्याचे वेतन तीस सप्टेंबर चोवीसपर्यंत करण्याची लेखी हमी दिलेली आहे. तरी उपोषण सोडून प्रशासनास सहकार्य अशी आम्ही विनंती केलेली आहे. धन्यवाद.
होण्याचं कारण काय नाही?
सर, अनुदान थोडं कमी प्राप्त झालेलं आहे आणि प्राप्त देयकानुसार व क्रमवारीनुसार देयके प्राप्त पारित केलेले आहेत. तरी पाच शाळांचे देयके सध्या प्रलंबित आहेत.
संस्थाचालक म्हणते ते म्हणजे वेतन दिलं, बाकीच्या शाळांना दिलं काय ते?
नाही, तसं नाही सर, क्रमवारीनुसार देयके पारित केलेले आहेत. पाच शाळा प्रलंबित आहेत. अनुदान प्राप्त झाल्यानंतर तात्काळ या शाळेचे वेतन पारित करण्यात येईल अशी हमी देण्यात आलेली आहे.